veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
दाभाडामध्ये बैलपोळा उत्साहात साजरा. गावातील पंचावन्न बैल जोड्यांनी नोंदवला सहभाग. धामणगाव रेल्वे तालुक्यातील दाभाडा ग्रामपंचायत येथे बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा असतो. हा दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करण्यात येतो. शेती मोठ्या प्रमाणात बैलांवर अवलंबून आहे, म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचं कौतुक करतात. या दिवशी बैलाची पूजा केली जाते, त्याची मिरवणूक काढली जाते. दाभाडा गावातील बैलपोळ्यामध्ये पंचावन्नहून अधिक जोड्या यामध्ये सर्व बैल जोड्या सजवलेल्या होत्या. त्यांच्या अंगावर झील व शिंगावर बाशिंग आणि त्यांच्या अंगावर वेगवेगळे रंग आणि पायांमध्ये घुंगरू अशा या बैलांना सजवण्यात आलं. त्यानंतर सर्व बैल जोड्या जिल्हा परिषद शाळेसमोर सर्व शेतकऱ्यांनी बैल जोड्या आणल्या आणि या बैल जोड्यांमध्ये सर्वप्रथम बैलांचा सन्मान करण्यात आला. या पोळा उत्सवामध्ये प्रदीप भेंडे, पोलीस पाटील मुकुंद माहुरे, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य संजय पनपालिया, नंदू कोकाटे, राजेंद्र बुगल, ओम कोरडे, विनोदराव भेंडे, अनुप भेंडे, बाबुराव जाधव, गणेश न्यावारे, नानाजी न्यावारे, अवधूत कुरमकार, विलास उचके, बबलू डबळे, आकाश ठाकरे, तुषार कोकाटे, चेतन बा बुगल व गावातील नागरिक व ग्रामपंचायत सर्व सदस्य व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.